नमस्कार मित्रांनो, कृषी भूषणमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला वेंचुरीमध्ये मटेरियल सोडण्यासाठी जो पंप लागतो, ठिबकद्वारे मटेरियल सोडायसाठी, तो आपल्याला दाखवते. वेंचुरीला हा पंप अटॅच केल्याने आपण 10 मिनिटात 200 लिटर पाणी आपण या वेंचुरीमधून देऊ शकतो. हा जो पंप आहे, डबल बॅटरीचा पंप आहे. हा कसा आहे, पिंकवाला, त्याला वेंचुरी पंप असे म्हणतात. हा जो ते बघा मित्रांनो, हा असा स्टार्ट होतो. हा डबल बॅटरी. याला दोन नॉब आहे मित्रांनो, याला दोन नॉब आहे. एक हा जो पाणी घेतो तो आणि हा आउटलेटचा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक व सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Krushi Bhushan आपण बघत राहा. धन्यवाद मित्रांनो.